Hello guys and welcome to my channel Societal Safari. Me Naresh. This is my second video. तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी लहान पोरांना घेऊन कोंढाणा लेणीवरती गेलो होतो. आता देखील आपण जाणार आहोत. तत्पूर्वी आम्ही आलेलो आहोत फॉरेस्ट ऑफिसमध्ये काही झाडं गोळा करायला. आपल्याला कोंढाणा लेणीवरती जाऊन तिथे वृक्षारोपण करायचं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आम्ही झाडं घेतलेली आहेत आणि ते जाऊन जंगलामध्ये वृक्षारोपण करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझी लास्ट व्हिडिओ पाहिली असेल तर त्या लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेले कोणत्या प्रकारे चैत्यगृह आणि विहारामध्ये खड्डे झाले होते आणि ए एस आय तिथं काही दखल घेत नाही आहे. म्हणून अशोका वॉरियर आणि कर्जत बुद्ध लेणी संवर्धक यांनी मिळून तिथे जाऊन ते खड्डे बुजवण्याचा निर्णय घेतला. तसे पाहिले तर अशोका वॉरियर आणि कर्जत बुद्ध लेणी संवर्धक यांचे हे चौथे वर्ष आहे कोंढाणा लेणीवरती जाऊन काम करण्याचे. प्रत्येक वर्षी आम्ही जाऊन जंगलातील जो रस्ता आहे जो खराब अवस्थेमध्ये आहे त्याला दुरुस्ती करण्याचे काम करतो आणि प्रत्येक वर्षी जाऊन तिथं वृक्षारोपणाचे का कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो.
Never said you felt that way. I guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
हा.
नाही, मी युट्यूबचे व्हिडिओ करतो.
नाही नाही, हा आहे ना, इंस्टाग्रामला छान व्हिडिओ बनवतो तो करतोय ना. महेश. लेडीज या, लेडीज लेडीज बसा. पाण्याची बॉटल पण ठेवा आतमध्ये. इथेच गाडी लावतो, तिकडे गाडी नाही लावतो.
तुम्हाला देखील जर आमच्यासोबत संवर्धनाच्या कामासाठी यायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लेणीच्या पायथ्याशी पोहोचताच आम्ही पोट भरून नाश्ता केला.
Tell me what's wrong and why you never said you felt that way. Guess you're trying Stay strong and fake a smile until I look away.
नाश्ता झाल्यावरती आम्ही ठरल्याप्रमाणे दोन टीममध्ये डिस्ट्रीब्यूट झालो. एक टीम चैत्यगृहामध्ये जाऊन तिथं जे खड्डे झालेले आहेत त्यांना बुजवण्यासाठी आम्ही पुढे निघालो आणि दुसरी टीम ही मागून जंगलामध्ये वृक्षारोपण करत येणार होती. जंगलातून जात असताना तुम्हाला अशा प्रकारे रस्ता भेटेल ज्याची खूप दुरावस्था झालेली आहे. काही लोकांचे पाय स्लिप होतात, काही लोकांना चढता येत नाही, तिथून पर्यटकांना खूप त्रास होतो. म्हणून प्रत्येक वर्षी आम्ही इथे येऊन रस्ता बनवण्याचे देखील काम करतो. रस्त्याची खूप दुरावस्था आलेली आहे आणि तुम्हाला मी एक गोष्ट दाखवतो. हे बघा, जे आपले लेणी संवर्धक होते त्यांनी इकडे बोर्ड लिहिला होता कोंढाणा बुद्ध लेणी. तर काही समाजकंटक आहेत, त्यांनी स्वतःहून येऊन कोंढाणा लेणी ठेवलं, बुद्ध खोडून टाकलेलं आहे. त्यांना लेणी पाहिजे पण बुद्ध नकोय. अशा प्रकारे रस्त्यामध्ये प्रत्येक जागी लिहिलेले आहे कोंढाणा बुद्ध लेणी आणि प्रत्येक जागी त्यांनी असे कट करून बुद्धांना कट करून तिथं फक्त कोंढाणा लेणी ठेवलेली आहे. आता अर्ध्या रस्त्यामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. हे बघा, अर्धा रस्ता आम्ही कव्हर केलेला आहे. आमचे काही मित्र आणि लेणी संवर्धक ते खालच्या साईडला पायथ्याशी आहेत आणि काही लोक पुढे गेलेले आहेत. हे बघा मित्रांनो, तुम्हाला बोर्ड कसे होते ते दाखवतोय. हे बघा, कोंढाणे लेणीकडे जाण्याचा मार्ग. ह्याच्यामध्ये बुद्ध हा शब्द उल्लेख केला नाही म्हणून त्यामध्ये उल्लेख केला नाही बुद्धांचा, त्याच्यामुळे त्यांनी त्याला काही केलेलं नाहीये. पण काही समाजकंटक असतात त्यांना बुद्ध हे चालतच नाहीये. हां, बुद्धांना मात्र अवतार केला ना का ते मात्र चालतील.
हो, तुम्ही माझा लास्ट टाइमचा ब्लॉग बघितला असेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला माझे काही बालमित्र होते आणि त्या बालकांना सगळ्यांना मी घेऊन इथं आलेलो आणि तुम्हाला दाखवलेलं का इथं वॉटरफॉल खूप सुंदर होतो. हे बघा, हे बघा, लास्ट टाइम मी जे दाखवलं होतं ना, अजून पावसाळा चालू झाला नाही आहे, पण हा पर्यटक वगैरे या साईडला येत असतात आणि अशा प्रकारे कोंढाणा लेणीच्या मध्यस्थी आल्यावरती आपल्याला हे दृश्य दिसतं. हे बघा मित्रांनो, आपले काही मित्र आहेत ते या साईडला पोचलेले आहेत अर्ध्या रस्त्यामध्ये आणि हे आपले लेणी
इसी के दो साल पहले भी थे
पहले जो सातवाहन थे two hundred
संवर्धक Information
Satavahana.
before two hundred B C में,
देताना.
हम्म हम्म
और सातवाहन जो थे उन्होंने लगभग साढ़े चार सौ साल राज किया इधर।
हम्म हम्म हम्म।
बिफोर टू हंड्रेड B C और आफ्टर टू हंड्रेड फिफ्टी तक उन्होंने राज किया सातवाहनों ने।
और वो बुद्धिस्ट प्रचारक थे।
हाँ, और उन्होंने ही जितने भी केव्स बनाए उनके ही काल में बनाए।
हम्म।
सो गाईज, ॲट लास्ट आपण पोचलेलो आहोत. सो ॲट लास्ट आपण पोचलेलो आहोत कोंढाणा लेणीच्या इथे आणि खूप दमलेलो आहोत. आमची अवस्था दिसत असेल तुम्हाला. आणि पावसाळ्यात सुद्धा लेणी कोंढाणा बुद्ध लेणी त्यामध्ये आपण जेव्हा गेलो ना तेव्हा कळतं का आतमध्ये लेणीची खूप दुरावस्था झालेली आहे. लेणीमध्ये खूप खड्डे पडलेले आहेत आणि ए एस आयचं काही लक्ष नाही इकडं. ए एस आय कधी इथं फिरकत पण नाही, बघत पण नाही तिथूनची काय तिथं दुरुस्ती झाली पाहिजे, काय मेंटेनन्स झालं पाहिजे. लास्ट मेंटेनन्स जर त्यांना विचारलं तर दहा एक वर्षाच्या अगोदरच सांगतील, पण त्यांनी त्या लेणीकडे कोणत्याच लक्ष दिलेलं नाही आजपर्यंत. हे बघा, खूप प्रमाणावरती इथं पर्यटक येतात. काही लोक फक्त फोटोज आणि व्हिडिओज करायला येतात. बहुतेक जणांना इतिहास कोंढाणा लेणीचा इतिहास माहिती नाही. हे तुम्ही इथून बघत असेल. हे बघा, ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये जाता, हे बघा, हे बघा, आतमध्ये ही स्थिती झालेली आहे. हे बघा, पूर्ण स्तूप हे नाहीसं होण्याच्या दारावरती आलेलं आहे. तरी ए एस आयचं ह्याच्याकडे काही लक्ष नाही आहे, बिलकुल लक्ष देत नाही ह्याच्याकडे. काही पर्यटक.
सो फायनली सर्व टीमच्या मेहनतीने आणि जिद्दीने जे खड्डे होते ते सर्व बुजवण्यात आले.
सो अशा प्रकारे जे खड्डे बुजवायचे काम होतं ते ऑलमोस्ट कंप्लीट झालेले आहे. आणि ही आमची सर्व टीम हे बघा बॅक साईडला उभी आहे. हे सर्व आमची टीम हे बघा.
योगायोगाने A B C P R टीमचे रवींद्र सावंत यांची देखील भेट झाली आणि त्यांनी आम्हाला लेणीविषयी खूप छान असं मार्गदर्शन केलं.
उभे राहा, म्हणजे उभे राहा.
सगळ्यांना जय भीम.
एक मिनिट सर, एक मिनिट सर.
सगळ्यांना आता लेणी म्हणजे काय सांगायची गरज नाही आहे फारसं, परंतु जस्ट सुरुवात म्हणून सांगतो की लेणी हा एक स्थापत्य प्रकार आहे. जर आपण म्हणतो की हा स्थापत्य प्रकार आहे. सुरुवात ते जवळपास साडेबावीसशे वर्षापासून झालेली आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती असतं, परंतु लेणीचा जो मुख्य कालखंड सुरू होतो ना तो इसवी सन अडीचशेच्या नंतर, म्हणजे इसवी सन पूर्व अडीचशेच्या नंतर सम्राट अशोकानं सुरू केलेला हा. आजही बिहारला कधी गेलात तर बाराबार टेकडी आहे, तर तिथे बाराबार टेकडीचं जुनं नाव हे खलतिक पर्वत आहे, म्हणजे त्या डोंगराचं नाव खलतिक आहे. तर तिथं पहिल्यांदा लेणी कोरली आणि ती लेणी ही वर्षावासासाठी भिक्खूंना राहण्यासाठी असं लिखित शिलालेख आहे. मग त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की लेणी ही भिक्खूंना राहण्यासाठी निर्माण केलं, म्हणजे काहीतरी कारण आहे लेणी निर्माण करण्यामागं. तर ती जी सुरुवात झालेली आहे स्थापत्याची सम्राट अशोकापासून. आता सम्राट अशोकाच्या कालखंडामध्ये सम्राट अशोकाचे मांडलिक राजे देखील महाराष्ट्रामध्ये किंवा त्याच्या संपूर्ण राज्यामध्ये जिथे जिथे त्याचा शासन प्रदेश आहे तिथे होते. त्याच्यापैकी महाराष्ट्राचा सिरी सातवाहन नावाचा सम्राट आहे. म्हणजे हा त्यावेळी स्वतंत्र सम्राट नाही आहे, परंतु त्या सातवाहन साम्राज्याचा वंशप्रमुख ज्याला आपण असं म्हणतो की ज्याच्यापासून सुरुवात आहे. तर या सिरी सातवाहनाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिली लेणी जी कोरली गेली ती आपल्याला माहिती असेल, विरार जे आजचं ठिकाण आहे तिथे जीवदानी नावाची लेणी, आज मोठं मंदिर झालं असेल, तिथे एक जीवदानी नावाची लेणी आहे. आजही त्या लेणीमध्ये गेलात तर त्या मूर्तीच्या पाठीमागे एक मौर्यकालीन ग्लीज आपण म्हणतो, म्हणजे ज्याला आपण दगडाला झिलई असते, तर ती मौर्यकालीन झिलई आजही आहे. त्याच्यावरून अंदाज येतो की ही त्या मौर्य कालखंडामध्ये बांधलेली महाराष्ट्रातील पहिली लेणी आहे. आणि त्याच्यानंतर मग सिरी सातवाहनानंतर महाराष्ट्रामध्ये सिमुक सातवाहन नावाचा एक सम्राट होऊन गेला आहे की जो चक्रवर्ती सम्राट अशोकानंतर स्वतंत्र सम्राट म्हणून या महाराष्ट्रामध्ये काय झालेलं आहे, उदयास आलेला, आणि इथून सातवाहन साम्राज्याची काय झालेली आहे सुरुवात झाली. तो कालखंड इसवी सन पूर्व दोनशे तीस पासून सुरू होतो. मग इसवी सन दोनशे इसवी सन पूर्व दोनशे तीस ते इसवी सनाचं दोनशे तीस असं चारशे साठ वर्षाचा हा प्रदीर्घ कालखंड आहे. आणि त्याच्यामध्ये साडेचारशे म्हणजे चारशे साठ वर्ष कालखंड आणि याचे एकूण तीस राजे आहेत. आता तीस राजे हे आपल्याकडे काय आहेत, लिखित नोंदणीकृत राजे आहेत, कुठल्या तरी पुस्तकात लिहिलंय म्हणून नाही, यांची सगळ्यांची नाणी आहेत, यांचे सर्वांचे शिलालेखही आहेत, त्यामुळे हे राजे होऊन गेलेले आहेत. आणि या राजांनी प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी दान दिलेलं आहे, त्यांचे शिलालेख आहेत, काही ठिकाणी त्यांचे शिल्प देखील आहेत. तर या सातवाहनाने महाराष्ट्रामध्ये लेणी कोरायला सुरुवात केली, त्याच्यापैकी ही एक पहिली लेणी आहे की जी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकाच्या उत्तरार्धात, म्हणजे ज्याला आपण असं म्हणतो की इसवी सनाचं दोनशे तीस ते दोनशे दोनशे वीस या कालखंडामध्ये बांधायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यानंतर सलग अडीचशे ते तीनशे वर्षाच्या कालखंडामध्ये ही लेणी तयार झालेली आहे. म्हणजे जर आपल्याला कोणी सांगितलं की काही कालखंडामध्ये म्हणजे अगदी दहा वीस वर्षामध्ये लेणी तयार झालेली नाही, तर या लेणीला देखील एक अडीचशे ते तीनशे वर्षाचा कालखंड आहे हे तयार होण्यासाठी. आता हे सातवाहनांच्या काळात तयार झाली हे कसं ओळखायचं, म्हणजे सुरुवातीची सुरुवातीची स्टेप कशी ओळखायची, तर मग त्याच्या काही अभ्यासाच्या कसोट्या असतात. तर त्याच्यापैकी पहिलं जे प्रमुख कस ज्याला आपण कारण ते सापडतं ते म्हणजे शिलालेख. आता या शिलालेखाची जर अक्षरवाटिका जर आपण तुम्ही लक्षात आणली ना तरी अशोकानंतर लगेच आहे, म्हणजे ज्याला आपण शुंग सातवाहन कालखंड म्हणतो. हा कालखंड इसवी सन दोनशे इसवी सन पूर्व दोनशे तीस ते दोनशे दोनशेच्या आसपासचा, म्हणजे एक तीस वर्षाचा कालखंड आहे. म्हणजे लेणीच्या सुरुवातीचा हा जो फेस आहे हा अगोदर तयार झालेला असतो, आतला भाग नंतर तयार झालेला आहे, हा सुरुवातीचा भाग नाही आहे. त्यामुळं हा जो आहे तो सुरुवातीचा, याचं रिझन एवढंच आहे की तो असलेला शिलालेख. त्याच्यानंतर इथे वरती दोन शिलालेख तुम्हाला बघायला मिळतील. त्या शिलालेखांची देखील अक्षर अक्षरवाटिका जी आहे ना ही त्याच्यानंतरची थोडीशी पुढे आहे, म्हणजे अगदी इसवी सनाच्या इसवी सन पूर्व दोनशेच्या नंतर म्हणजे आधी येते, म्हणजे इसवी सनाचा एकशे नव्वद ते एकशे ऐंशी हा कालखंड तिकडे येतो. मग त्या अक्षरवाटिकेवरून काय आहे की ही सातवाहन कालखंडाची सुरुवात आहे, म्हणजेच मौर्य कालखंड नंतर लगेचच काय झालेली आहे ती सुरुवात झाली. याच्यावरून आपण निकष काढतो की शिलालेख आपण त्याचा प्रमुख माध्यम मानतो की त्याच्यावरून आपण या लेणीचा कालखंड तयार करू. याची कार्बन डेटिंग देखील केली जाते. आता हा जो दगड आहे, बाहेरच्या दगडाची कार्बन डेटिंग वेगळी असते आणि कार्विंग केलेल्या दगडाची का-, कार्बन डेटिंग काय असते वेगळी असते. म्हणजे ती कोणत्या कालखंडामध्ये कार्विंग केलेलं आहे याचं कार्बन डेटिंग केलं जातं. त्याचे जवळपास सहा प्रकार असतात अभ्यासाचे, की त्या सहा प्रकारे त्याचं काय केलं जातं, डेटिंग केलं जातं, त्याच्यानंतर त्याचा मुख्य कालखंड शोधला जातो. तर अशा पद्धतीनं काय आहे, वेगवेगळ्या पद्धतीची रचना आहे. तर मग त्याच्यावरून ही लेणी साधारणतः इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामधील आहे. म्हणजे तिसऱ्या शतकाचा आपण त्याला उत्तरार्ध म्हणतो. पूर्वार्ध म्हटला तर तो आधीचा येतो, उत्तरार्ध येतो. तर या उत्तरार्धात या लेणीची सुरुवात झालेली आहे आणि साधारणतः इसवी सनाचं पहिलं शतक ज्यावेळी येतं त्यावेळी या लेणीमध्ये मोठ्या प्रमाणावरती भिक्खू संघ वास्तव्याला असल्याचे पुरावे बघायला मिळतात. ते पुरावे कसे ओळखायचे, तर या ठिकाणी एकूण सोळा लेण्यांचा हा समूह आहे, परंतु आज आपल्याला तेवढी बघायला भेटत नाही. तर इथे एक मुख्य चैत्यगृह, एक मुख्य चैत्यविहार, याला आपण चैत्यकोटी म्हणतो. खास करून चैत्यकोटी यासाठी की त्या दीर्घिकेमध्ये असलेला अर्धस्तूप, अर्धस्तूपाचा लक्षण हे आहे की तो अर्धस्तूप म्हणजे काय असतो की तुमच्या स्तूपाचं ते मॉडेल आहे. उद्या हा स्तूप डिस्ट्रॉय झाला, समजा नष्ट झाला, तर त्या स्तूपाकडे बघून हा पुन्हा काय करायचा असतो, रिस्टोअर करायचा असतो. म्हणजे जसं एखादी बिल्डिंग बनवलेली आपण काय करतो, एक मॉडेल तयार करतो.
चव्हाण सर, मी सगळ्यांशी संबंध.
अशा प्रकारे आम्ही कोंढाणा लेणीवरचं जे दुरुस्तीचं काम होतं ते आम्ही करून आलेलो आहेत. हे आमचे बाबा आम्हाला भेटलेले आहेत, नेहमी सहकार्य करत असतात आम्हाला. आणि विकास धनवे साहेब पुढे चाललेले आहेत. आज आम्ही कोंढाणा लेणीवरती आलेलो होतो. आम्ही काही जागी वृक्षारोपण देखील केलेलं आहे. हे बघा, काही फणसाचे झाडं, बांबूचे झाडं, हे बघा. हे एक लावले. हे आहे आवळ्याचं झाड, हे आंब्याचं झाड. आणि तुम्हाला दृश्य दाखवतो, हे बघा. या व्हिडिओद्वारे मी सर्वांना एक विनंती करतो की जर तुम्ही लेणीवरती व्हिजिट करत असाल तर या वृक्षांना तुमच्याकडील असलेले थोडे थोडे पाणी टाकत जावं, जेणेकरून ते उन्हाळ्यामध्ये जिवंत राहतील.
चला, दिवाळी आली.
दिवाळी आली.
दिवाळीची माहित आहे.
अशा प्रकारे खालती आल्यावरती सर्वांना खूप भूक लागलेली आणि छान असं भोजन करून आम्ही आमचा पूर्ण दिवस हा यशस्वीरीतीने पार पाडला. सो मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि अशीच पुढच्या व्हिडिओला देखील प्रेम देत राहा. बाय.